गावामध्ये ओबीसी बांधवांच्या वतीनं हा रोष बघायला मिळतोय. खरं तर या महाराष्ट्रातल्या प्रस्थापित पक्षांनी ओबीसीचे उमेदवार टाळले, डावलले, एवढं वातावरण असताना सुद्धा डावलले, हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्या माणसांना सुद्धा तिकीट दिली नाहीत.
मागे येते ते.
हा रोष या मराठवाड्यातल्या गावागावामध्ये आहे. त्याचं प्रत्यंतर आज गेवराई तालुक्यामध्ये मी गंगाखेडवरून लातूरला जात असताना उत्स्फूर्त असं या इथल्या लोकांनी माझी गाडी अडवली आणि हजारोंचा जनसमुदाय इथं रस्त्यावर उतरलाय. महाराष्ट्रामधल्या या राजकीय पक्षांना आणि सर्व ओबीसी बांधवांना माझी विनंती असेल, हा रोष आहे, ही वेदना आहे आणि ही निवडणुकीमध्ये रिफ्लेक्ट होणार आहे. त्यामुळं या सगळ्या तरुणांना माझं सांगणं आहे की तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूने मतदान करावं. जसं तुम्ही माझ्याकडून काही शब्द घेतलेत तसे मी ओबीसी बांधवांना काही शब्द टाकत आहे, तुम्ही ते शब्द पाळावेत एवढी विनंती या तरुणांना असेल.
काय निर्णय घेतला नेमका आज तुम्ही?
आज मी गेवराईमध्ये प्रियंकाताई खेडकर या माझ्या माता भगिनीला, सुशिक्षित माता भगिनीला तुम्ही निवडून द्यावं किंवा त्यांचा तसा आग्रह होता, या आग्रहाला मी आज पाठिंबा दिलेला आहे आणि आज आजपासून या आमदार होतील असा मी तुम्हाला शब्द देतो.
नेमका सभा, त्यांच्या प्रचाराची सभा कशा पद्धतीने घेणार आणि सभा कधी असणार आहे? सभा कधी घेणार तुम्ही?
हे बघा, सभा महाराष्ट्रामध्ये चालू आहेत. आम्ही रणांगणातनं पळ करणारे नाही आहोत, आम्ही लढणारे आहोत. आम्ही वास्तव परिस्थितीला प्रत्येक माणसाचा आदर करणारे आहोत, रिस्पेक्ट देणारे आहोत, आमच्या हक्क अधिकाराविषयी लढणारे आहोत. त्यामुळं आमच्या या सभा काही सिलेक्टिव्ह मतदारसंघामध्ये होतील आणि ओबीसी बांधवांचा आवाज या महाराष्ट्राच्या विधानसभेत पोहोचेल.
हे पहिलंच तिकीट आहे पाठिंब्याचं का या अगोदर देखील आपण पाठिंबा दिलेला आहे? त्यापैकी हे किती उमेदवार आहेत?
हे बघा, आम्ही नांदेड जिल्ह्यातल्या लोहा कंधारला आमचा उमेदवार आहे, आमचा लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर साकूरला आमचा उमेदवार आहे, माजलगावला आमचा उमेदवार आहे, गेवराईला आमचा उमेदवार आहे, आमचा जिंतूरला उमेदवार आहे, आमचा आष्टी पाटोदा शिरूरला उमेदवार आहे. असे आमचे जवळजवळ तीस ते पस्तीस उमेदवार आहेत. घनसावंगी आहे, पश्चिम महाराष्ट्रात अनेक मतदारसंघ आहेत. आम्ही काही प्रस्थापित पक्षांच्या पण ओबीसी लीडर्सना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे अशी आमची संख्या पस्तीस चाळीस आहे आणि ओबीसीचा आवाज या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहात पोहोचला पाहिजे, ही आमची संविधानवादी, आरक्षणवादी, सामाजिक न्यायवादी भूमिका आहे.
मात्र तसं पाहिलं तर इथं बीड जिल्ह्यामध्ये पंकजाताई असतील, धनंजय मुंडे असतील, हे ओबीसीचे नेते आहेत आणि त्यांच्या वतीने महायुतीचे देखील अनेक उमेदवार आहेत. मग आता तुम्ही जर गेवराईमध्ये पाठिंबा देत असाल तर महायुतीच्या विरोधात प्रचार करणार आहे का नेमकं कशा पद्धतीने?
हे बघा, खरं तर या बीड जिल्ह्यामध्ये आमचे ओबीसीचे अनेक नेते आहेत, त्यांचा ज्येष्ठत्वाचा मान राखून त्यांनी ज्या मतदारसंघात सभा घेतली तिथं जायचं नाही असं मी माझ्या मनाला ठरवलेलं होतं की त्यांनी एखादी सभा घेतली तर त्यांच्या विरोधात आपण सभा घ्यायची नाही असं मी ठरवलं होतं. पण इथला तरुण ऐकायला तयार नाही. तरुणाची भावना आहे की ओबीसीचा आवाज निवडणुकीत उमटला पाहिजे. आज रोजी मला इथं हजारोंचा जनसमुदाय इथं रस्त्यावर उतरलाय, रात्री अकरा वाजलेले आहेत.
या माणसांचा रोष, भावना, वेदना महाराष्ट्राच्या विधानसभेत पोचवायची असेल तर या सगळ्या मोठ्या नेत्यांची दिलगिरी व्यक्त करून ओबीसीचा आवाज कसा मोठा होईल यासाठी मी प्रयत्न करेन.
Okay, thank you.